वळूयात पुढच्या बातमीकडे. ठाकरे गटाची मातोश्रीवरती बैठक होणार आहे. बैठकीमध्ये Uddhav Thackeray ठाण्याचा आढावा घेणार आहेत. दोन दिवसापासून ठाण्यामध्ये ठाकरे गटाचं सर्वेक्षण सुरू आहे. ठाकरे गटाची ठाणे जिल्ह्या ठाणे जिल्ह्याची मातोश्रीवरती आढावा बैठक घेण्यात येणार आहे. Uddhav Thackeray ठाणे जिल्ह्याचा विधानसभा निहाय आढावा घेतील. दोन दिवसापासून ठाण्यामध्ये ठाकरे गटाचं सर्वेक्षण सुरू आहे. दोन दिवसापासून ठाण्यामध्ये ठाकरे गटाचं सर्वेक्षण सुरू आहे. येणाऱ्या पालिका निवडणुकांसाठी ठाकरे गट सक्रिय झालेला आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे देखील सक्रिय झालेले आहेत आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ठाकरे गटाची मातोश्रीवरती बैठक होणार आहे. बैठकीमध्ये Uddhav Thackeray ठाण्याचा आढावा घेतील आणि दोन दिवसापासून सध्या ठाण्यामध्ये ठाकरे गटाचं सर्वेक्षण सुरू आहे. पालिका निवडणुका येणार आहेत आणि त्यामुळं ठाण्यामध्ये कशा पद्धतीने रणनीती आखायची आवश्यकता आहे याबाबत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांजवळ Uddhav Thackeray हे चर्चा करणार आहेत. त्यासाठी ह्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, ठाण्याबाबत Uddhav Thackeray हे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांजवळ चर्चा करणार आहेत. अर्थातच येणाऱ्या पालिका निवडणुकांसाठी पुन्हा एकदा Uddhav Thackeray हे ठाण्यामध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच तेजस, ठाणे ठाण्यामध्ये आज ठाकरे गटाची जी जी मातोश्रीवरती आढावा बैठक आहे, विधानसभा निहाय ही आढावा बैठक असणार आहे. त्यामध्ये Uddhav Thackeray हे ठाणे जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रांचा जो आढावा घेणार आहेत. त्यामध्ये आज दोन दोन तीन दिवस या सगळ्या संदर्भात जे आहे ते ठाकरे गटाचं सर्वेक्षण चालू होतं आणि या बैठकीला जास्तीत जास्त ठाण्यातले जे ते प्रमुख नेते आणि पदाधिकारी यांची उपस्थिती असणार आहे आणि बैठक एक वाजता जी आहे ती सुरू होणार आहे. स्वतः Uddhav Thackeray जे आहे त्या बैठकीला मार्गदर्शन करणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.